माजी मुख्यमंत्री viojay rupani यांचा जो लकी नंबर आहे तोच त्यांच्यासाठी घातक ठरला. बाराशे सहा म्हणजे वन टू झिरो सिक्स हा viojay rupani यांचा लकी नंबर होता. मात्र हाच लकी नंबर रुपाणी यांच्यासाठी अनलकी ठरला. प्रवासाची तारीख बारा जून, बोर्डिंगची वेळ बारा वाजून दहा मिनिटांची आणि रुपाणी यांच्या सगळ्या वाहनांच्या नंबर प्लेटवर सुद्धा वन टू झिरो सिक्स हाच नंबर होता. ही दृश्य आपण बघतोय, त्यांची ही वाहनं आहेत ज्याच्यावरचा हा वन टू झिरो सिक्स असलेला नंबर आपण बघतोय. मात्र हाच आकडा त्यांच्यासाठी अनलकी ठरला. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. शिवाजी, बाराशे सहा हा नंबर त्यांच्या वाहनांवर रुपाणी यांच्या आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतोय. मात्र बारा तारखेचाच त्यांचा हा प्रवास, बोर्डिंगची वेळ सुद्धा तीच असून अनलकीच हा नंबर ठरला असं म्हणावं लागेल आता.
खरं तर लकी आणि अनलकी काही नसतं, मात्र त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये बारा झिरो सहा हा नंबर लकी मानला होता आणि त्यानुसार त्यांनी तिकीट देखील बारा तारखेला म्हणजे बारा जूनला काढलं होतं आणि त्यांचा प्रवासाची वेळ साधारण बारा वाजून दहा मिनिटाची ती टेकऑफची होती. टेकऑफ घेतल्यानंतर अवघ्या काही सेकंदात होत्याचं नव्हतं झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. खरं तर त्यांना पाच तारखेलाच लंडनला त्यांच्या मुलीला आणि पत्नीला भेटण्यासाठी जायचं होतं, मात्र लुधियानाची पश्चिम पोटनिवडणूक होती, त्याच्या प्रचारासाठी ते पाच जूनच्या ऐवजी बारा जूनला म्हणजे काल लंडनसाठी रवाना झाले आणि शेवटी होत्याचं नव्हतं असं झालं, ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मात्र अनेकांच्या आयुष्यामध्ये असं नंबरचं एक गूढ असतं, त्यांना काही ज्योतिषांनी सांगितलेलं असतं आणि त्यानुसार ते विचार करत असतात आणि त्यांच्या मनामध्ये एक सायकोलॉजिकली तयार झालेलं असतं की हा नंबर आपल्यासाठी लकी आहे म्हणून.
हम्म जी जी अगदी
मात्र करत कर्तव्य आणि कर्म हेच खऱ्या अर्थाने लकी नंबर असतात.
निश्चित निश्चित शिवाजी, धन्यवाद दिलेला या सगळ्या तपशिलांसाठी.
आणि